नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण आता इतिहास लेखन आणि भारतीय परंपरा हा इयत्ता 10वीचा जो दुसरा धडा आहे त्याचे 50 बहुपर्यायी प्रश्न मी इथे काढलेले आहेत. आता 50 बहुपर्यायी प्रश्न म्हणजे काय, अशा प्रकारचे प्रश्न असणार आहे आणि त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. पण ही तुमची परीक्षाच आहे, तुम्हाला या परीक्षेमध्ये 50पैकी किती गुण मिळतात हे तुम्ही माझ्या उत्तरांसोबत टॅली करू शकता. बरं, जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कळवा आणि जर तुम्हाला दुसऱ्या कुठल्या विषयाचे असे MCQs question हवे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमची नक्की मदत करेन. हवं तर मी तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा देते ज्याच्यावर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. पहिला प्रश्न आहे, सोपारा येथील ब्राह्मी लिपीत लिहिलेली शिलालेख कोणत्या काळातील आहे? मौर्य काळ, गुप्त काळ, मुघल काळ, ब्रिटिश काळ. उत्तर आहे मौर्य काळातील आहे. प्राचीन भारतात इतिहास लेखनाचा उद्देश काय होता? सामाजिक क्रांती, धार्मिक भावना जागृत करणे, घटनांचा क्रमबद्ध नोंद ठेवणे, राजकारणाची माहिती देणे. उत्तर आहे धार्मिक भावना जागृत ठेवणे. सोहगौरा ताम्रपट कुठे सापडला? महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार. तर उत्तर आहे उत्तर प्रदेश येथे सापडला. सोहगौरा ताम्रपट कोणत्या लिपीत लिहिला गेला आहे? नागरी लिपी, ब्राह्मी लिपी, मोडी लिपी की खरोष्ठी लिपी? काय वाटतं उत्तर? उत्तर आहे ब्राह्मी लिपीमध्ये सोहगौरा ताम्रपट लिहिला गेला आहे. खालीलपैकी कोणते प्राचीन ऐतिहासिक पुरावे मानले जातात? चित्रपट, हस्तलिखिते, लोकगीते की ताम्रपट? उत्तर आहे डी ताम्रपट. प्रश्न 6, खालीलपैकी कोणत्या गोष्टीची माहिती सोहगौरा ताम्रपटातून मिळते? कला आणि संगीत, शेती, नद्यांची सफाई आणि अन्नसाठा, युद्ध आणि सैनिक, शिल्पकला आणि नृत्यकला. तर उत्तर आहे शेती, नद्यांची सफाई आणि अन्नसाठा याची माहिती आपल्याला या सोहगौरा ताम्रपटातून मिळते. सोहगौरा ताम्रपट कुठल्या कालखंडाशी संबंधित आहे? मौर्यकाल, गुप्तकाळ, चालुक्य काळ आणि मुघल काळ. उत्तर मौर्य कालाशी संबंधित आहे. राजतरंगिणी हे ग्रंथ कोणत्या इतिहासकाराने लिहिले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे डी कल्हण. मध्ययुगीन कालखंडात इतिहास लेखन कशाशी संबंधित होते? चार पर्याय बघा, या पर्यायांपैकी योग्य उत्तर आहे बी धर्म व तत्वज्ञानाशी. प्रश्न 10वा आहे, कल्हण याने आपल्या ग्रंथात कोणत्या राज्याचे इतिहास लेखन केले? चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे काश्मीर. प्रश्न 11वा आहे, पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे साहित्य मध्ययुगीन इतिहास लेखनात आढळते? तर चार पर्याय आहेत तुमच्या समोर, योग्य पर्याय काय वाटतोय? सी बखर आणि राज्यविस्तार.
12वा प्रश्न आहे, अबुल फजलच्या इतिहास लेखनाचा ग्रंथ कोणता आहे? बघा कोणता वाटतंय तुम्हाला? अकबरनामा. पुढीलपैकी कोणत्या इतिहास लेखनाचा स्रोत धार्मिक दृष्टिकोनातून लिहिला गेला आहे? जसं अकबरनामा, राजतरंगिणी आणि बखर पुराणे. उत्तर आहे पुराणे. प्रश्न 14वा आहे, बखर हे कोणत्या प्रकारचे ऐतिहासिक साहित्य मानले जाते? राजकथांचे संकलन, चरित्रात्मक लेखन की ऐतिहासिक माहितीचा प्रकार की धर्मग्रंथ? तर उत्तर आहे ऐतिहासिक माहितीचा प्रकार. त्याला बखर हे या प्रकारचे ऐतिहासिक साहित्य मानले गेले. 15वा प्रश्न आहे, समरांगण बखर कोणत्या ऐतिहासिक व्यक्तीशी संबंधित आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ए, शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित आहे. The Rise of the Maratha Power हा ग्रंथ कोणी लिहिला? चार पर्याय बघा, या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे ग्रँट डफ यांनी लिहिला. 17वा प्रश्न आहे, आधुनिक कालखंडातील भारतीय इतिहास लेखनाला कोणता पाश्चिमात्य प्रभाव होता? चार पर्याय आहेत, यात योग्य उत्तर आहे सी, तर ब्रिटिश वसाहतवाद आणि क्रिटिकल पद्धतीचा पाश्चिमात्य प्रभाव होता. प्रश्न 18वा आहे, आधुनिक इतिहास लेखनात कोणत्या गोष्टीवर विशेष भर दिला जातो? तर आधुनिक इतिहास लेखनामध्ये चार पर्यायांपैकी शास्त्रीय पद्धत, निष्कर्ष, तार्किकता याच्यावर भर दिला जातो. 19वा प्रश्न आहे, भारतीय इतिहासाच्या अभ्यासात व्यावसायिक इतिहास लेखन कोणत्या युगात उदयास आले? त्यातील योग्य पर्याय ब्रिटिश कालखंडामध्ये उदयास आले. जेम्स मिल यांनी लिहिलेल्या ग्रंथाचं नाव काय आहे बरं? सांगा, चारपैकी कोणतं वाटतंय तुम्हाला? उत्तर आहे B, History of British India याचे लेखक आहे जेम्स मिल. मिल यांच्यामध्ये भारतीय इतिहासाचे तीन कालखंड कोणते होते? त्यांनी तीन कोणते कालखंड मांडलेत बघा. सी, हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन असे तीन कालखंड मांडलेत. फ्रेडरिक मॅक्स म्युलर यांनी कोणत्या संकल्पनेवर भर दिला होता? उत्तर सी, वेदांचा गौरव. नॅशनलिस्ट इतिहास लेखन या प्रवाहात काय विशेष दिसून येते? याच्यामध्ये भारतीय संस्कृतीचा गौरव हा नॅशनलिस्ट इतिहास लेखनमध्ये दिसून येतो. नॅशनलिस्ट इतिहास लेखन या प्रकारात मुख्यतः कोणता दृष्टिकोन असतो? याच्यामध्ये एकात्मतेवर आधारित राष्ट्रनिर्मिती याच्यावर भर असतो. 25वा प्रश्न आहे, The Rise of the Maratha Power या ग्रंथाने कोणत्या भारतीय इतिहासकाराला प्रभावित केला? तर याचं योग्य उत्तर येणार आहे बी, महादेव गोविंद रानडे यांना प्रभावित केलं. 26वा प्रश्न, वि का राजवाडे यांनी कोणत्या ग्रंथाचे 22 खंड प्रकाशित केले? बघा, त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्रातील साधनांचा इतिहास याचे 22 खंड प्रकाशित केले. 27वा प्रश्न, विका राजवाडे यांनी इतिहास लेखनाच्या कोणत्या पद्धतीवर भर दिला? तर आपण उत्तर लिहू शकतो सी, साधन शोधनिष्ठित इतिहास. 28वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राजवाडे यांचे कार्य नव्हते? प्राचीन भारताचा इतिहास लिहिणे, ऐतिहासिक साधने गोळा करणे, इतिहास संशोधन या विषयावर लिखाण करणे, शिलालेख आणि ताम्रपटांचे संकलन करणे. तर योग्य उत्तर ए, प्राचीन भारताचा इतिहास हे पुस्तक लिहिणे हे त्यांचं कार्य नाही आहे, बाकी तर सर्व कार्य त्यांनी केली आहे. 29वा प्रश्न आहे, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे इतिहास लेखन या प्रवाहाचा आरंभ कोणी केला? त्याचे योग्य उत्तर येणार आहे डी, विदा Savarkar. The Indian War of Independence 1857 हा ग्रंथ कोणी लिहिला? तर याचं योग्य उत्तर इथे येणार आहे सी, विदा सावरकर. सावरकरांचे इतिहास लेखन कोणत्या दृष्टिकोनातून होते? तर इथे उत्तर बघा सी, स्वातंत्र्य लढा आणि राष्ट्राभिमान या दृष्टिकोनातून होते. सावरकर यांनी 1857चा उठाव कशाचे प्रतीक मानले? त्यांनी हे हिंदू मुस्लिम ऐक्याचा स्वातंत्र्य लढा याचे प्रतीक मानले. मार्क्सवादी इतिहास या दृष्टिकोनामध्ये कोणत्या गोष्टीला विशेष महत्त्व दिले जाते? तर या गोष्टीमध्ये आर्थिक परिस्थिती आणि वर्ग संघर्षाला महत्त्व दिले जाते. दलित इतिहास लेखन या प्रवाहात कोणत्या घटकाला महत्त्व देण्यात आले आहे? चार पर्यायांपैकी योग्य उत्तर येणार आहे डी, दलितांचे शोषण आणि संघर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते दोन ग्रंथ लिहिले? हिंदू कोड बिल आणि जाती पंचायत, बहिष्कृत भारत आणि गुलामगिरी, हू वेर the Shudras आणि the untouchable, Satyashodhak Samaj आणि शूद्रांची कथा. योग्य उत्तर आहे हू वेर the Shudras आणि the untouchables हे ग्रंथ, दोन ग्रंथ लिहिले. महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक कोणाच्या विरोधात लिहिले? त्याचं योग्य उत्तर आहे मूळ ब्राह्मण धर्म आणि शोषणकारी जाती व्यवस्थेविरुद्ध लिहिले. बहुजनांचे इतिहास लेखन या विचारधारेचा पाया कोणी घातला? चार पर्याय, योग्य उत्तर सी, महात्मा फुले यांनी घातला. खालीलपैकी कोणत्या प्रकारचे इतिहास लेखन सामाजिक शोषणाविरुद्ध लढा देण्यावर आधारित आहे? चार पर्याय बघा. योग्य उत्तर सी, दलित इतिहास. ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ लिहिला? बी, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिला. ताराबाई शिंदे यांचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? योग्य उत्तर सी, स्त्रीवाद आणि सामाजिक समता या क्षेत्राशी संबंधित होते. सावित्रीबाई फुले यांचे कार्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे बी, गोविंद सदाशिव गोखले हे सावित्रीबाई फुले यांचे कार्य या ग्रंथाचे लेखक आहेत. गोविंद सदाशिव तळवलकर यांचा इतिहास लेखन दृष्टिकोन कसा होता? चार पर्याय बघा. योग्य उत्तर आहे बी, सामाजिक आणि स्त्री पुरुष समता आधारित होता.
प्रश्न क्रमांक 43, खालीलपैकी कोणता इतिहासविषयक ग्रंथ ताराबाई शिंदे यांच्या विचारांशी सुसंगत आहे? आता हे चार पुस्तकांची नावं दिली, याचं योग्य उत्तर बी, स्त्री पुरुष तुलना. गोविंद तळवलकर यांच्या मते इतिहासाचे लिखाण कोणत्या दृष्टिकोनातून व्हावे? याचे चार पर्याय दिले. योग्य उत्तर बी, समाज सुधारणाच्या अनुषंगाने. कोणत्या ग्रंथात स्त्रियांच्या सामाजिक स्थितीवर स्पष्ट आणि ठाम मत व्यक्त केले आहे? C, Rise of Maratha Power. प्राचीन भारतीय इतिहास लेखनात घटनांचे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला गेला होता का? याचं उत्तर आहे फारसा नाही. प्रश्न 47, प्राचीन भारतात इतिहास लिहिणे हे प्रामुख्याने कोणाचे कार्य होते? याचे योग्य उत्तर आहे कवी आणि पुरोहित यांचे कार्य होते. प्रश्न 48, प्राचीन भारतीय इतिहास लेखनाची शैली कशावर आधारित होती? याचे योग्य उत्तर येणार आहे काव्यात्मक शैलीवर आधारित होती. आणि 49वा प्रश्न आहे, भारतीय परंपरेत इतिहास लेखनाचे वैशिष्ट्य कोणते मानले गेले? याचे योग्य उत्तर येणार आहे नैतिक मूल्यांवर आधारित लेखन. पुढे 50वा प्रश्न बघतो, इतिहास लेखनासाठी कालक्रमानुसार घटनांची मांडणी करणे कोणत्या ग्रंथात स्पष्ट दिसते? याचं योग्य उत्तर आपण इथे लिहिणार आहोत राजतरंगिणी. तर अशा प्रकारे 50 प्रश्नांची योग्य उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक कौतुक. आणि ज्या मुलांना नसेल मार्क मिळाले हरकत नाही, छान अभ्यास करा, आपण मिळून अभ्यास करूयात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण इथे घेऊन येत राहू. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.